Ratnakar Ausekar YouTube चॅनलवर पहा आपला आवडता कार्यक्रम पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
हा, राम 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 सुप्रियाताई, राम राम म्हणलं. म्या महादेव मुंडे. हा, तोच महादेव मुंडे. सोळा महिन्यापूर्वी मला मारलं हो यांनी. सुप्रियाताई, काल लई गोड वाटलं, लई गोड वाटलं. तुम्ही आपल्या गरीबाच्या घरी आलो, तुमचं पाय या महादेव मुंडेच्या गरीबाच्या घराला लागलं. सुप्रियाताई, म्या तुम्हाला स्वर्गातून आशीर्वाद देतो. सुप्रियाताई, अहो काय सांगायचं तुम्हाला, म्या एक दूधवाला, म्या एक छोटा काही ना काहीतरी करून कष्ट करून जगून घर संसार लेकर शिकावे, मोठं व्हावं म्हणून कष्ट करतोय. सुप्रियाताई, माझं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला या लोकांनी, दाबण्याचा प्रयत्न केला सुप्रियाताई. अहो सोळा महिने झालं मला आमची बायको खुडलाली, मनातून खुडलाली. मी होना बी धनंजय मुंडेकडे गेला, पण पुन्हा ते बी काही बोलणं. सुप्रियाताई, मला वाटलं आता आपलं काही न्याय मिळत नाही, पण सुप्रियाताई लय गोड वाटलं, लय गोड वाटलं. सुप्रियाताई, तुम्ही आला, या गरीबाच्या घराला तुमच्या पायाची धूळ लागली सुप्रियाताई, आणि मला इतकं गोड वाटलं. तुम्ही राव एस पीलाच फोन लावला, काय म्हणायचं तुम्हाला, मानलं राव तुम्हाला सुप्रियाताई, खरंच मानलं मी तुम्हाला. तुमच्यासारखं करी खरं सांगतो, तुम तुम्ही आणि तुम्ही एक शब्द वापरला, मी कुणाला भेटणार नाही, मॅनेज होणार नाही.
आता नवी सकाळ उजडणार आहे माझ्या आयुष्यात. आता माझ्या कुटुंबाला न्याय मिळणार आहे. मला ज्याने ज्याने मारलं त्याला सरकारला आता अटक करावं लागणार आहे. सुप्रियाताई, ह्या महादेव मुंडे, अहो माझं पाच जन्म तुमच्या ऋणात राहील मी. सुप्रियाताई, तुम्ही माझ्या घरी आलो, मला न्याय देण्याचा तुम्ही प्रयत्न केलो, लय गोड वाटलं, लय गोड वाटलं सुप्रियाताई. तुम्हाला लाख लाख आशीर्वाद सुप्रियाताई. फक्त तुम्हाला बी एवढीच विनंती आहे सुप्रियाताई, कुणाला भेटू नका आणि मॅनेज मात्र होऊ नका. सुप्रियाताई तुम्ही आलाव, अहो हत्तीचं बळ आलं माझ्या कुटुंबाला, हत्तीचं बळ आलं. आता माझी बायको हत्तीच्या बळानं लढणार आणि ह्या गुन्हेगारांना अटक होणार. हा, आणि अटक झालीच बघा सुप्रियाताई. तेव्हा ते जरा मला संतोष देशमुख बोलला, अरे काय महादेव, हा आयला तुला सोळा महिन्यापूर्वी मारलं, अरे मला तर मारून आता सत्तर दिवस व्हायला लागले. अरे काय महादेव, कसं व्हायचं राव आपल्या बिडाच, लई अवघड आहे बाबा कार्यक्रम, लई अवघड आहे कार्यक्रम. आणि काय राव लईच मी एकमेकाला भेटलेले धस मुंडे. अरे माझा आवाज धसाने उचलला राव विधानसभेत, आणि काय वर्णन केलं, हा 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 हा. मी आम्ही वरून हसू लागलो, म्हणलं वा वा वा, लय प्रामाणिक, लय प्रामाणिक. पण मला कळालं, अरे मला कळालं स्वर्गामध्ये विलासराव बोललाल ती, आर आर पाटील बोललाल ती, गोपीनाथराव मुंडे बोललाल ती, ते बी मला सांगलाल ती. आर संतोष म्हणले हे दसाचं दसकट आम्ही लई चांगलं ओळखत होत म्हणले. आ आणि कसं म्हणले, बघायला गेले म्हणले, प्रकृतीची विचारपूस करायला गेले म्हणले. आ बाबा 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 बाबा, धनुभाऊच्या घरात कोणी विचारणार नाही का की तुम्हाला आचक्या उचक्या लागलाल्यात म्हणून तुम्ही दवाखान्यात ऍडमिट व्हा. कोण गेलं सांगायला? दस साहेब. <laughs> मला बी आश्चर्य वाटलं राव, म्हणलं आता काय प्रिय उपळ आले म्हणलं. दोन महिने झालं रोज बाम टाकू लागले, रोज बाम टाकू लागले. आणि जेव्हा मीटिंग झाली, आहो मीटिंग झाली, आणि हे पा मी मी स्वर्गातून समज बघलो बघ महादेव, मला माहिती आता कनी आता दस उघडं पडलं, आ दस उघडं पडलं म्हणजे पडलं. आता जरांगे बी आपल्या पाठीशी आहे, आणि जरांगेनं सांगितलं काय हरकत नाही म्हणले, दस भेटलेच का, दस मॅनेज झालेच का? हा, आणि भेटायचं तर मग काय गरज होती तुम्हाला तिथं घरी जाऊन चार चार साडेचार तास बोलायची? हा होय. बर म्या काय म्हणतो, अहो लय अवघड कार्यक्रम आहे हे, लय अवघड कार्यक्रम आहे. आणि तुला सांगतो महादेव, काही बी कर राव, काय बी कर, पण आता कनी आपल्याला न्याय पाहिजे. आपल्याला झालेल्या ह्या अन्यायाला वाचा फोडणारे माणसं पाहिजेत. मग आता वाचा फोडणारे माणसं कोण आहेत आता त्याला आपण शोधून काढू. आणि हे बघ, अरे काय फरक पडतंय, एक धस मॅनेज झाला हरकत नाही. अख्खी जनता, महाराष्ट्रातली चौदा करोड जनता अरे आपल्या पाठीशी मा आहे. माझा बी तपास लागणार आहे आणि महादेव तुझा बी तपास लागणार आहे. आणि काय बी कर, आपल्याला काही बी करून यांना सोडायचं नाही राव. हा हा हा, यांना सोडायचं नाही म्हणजे नाही. कारण कसं आहे माहिती का, एकदा जर हे सुटले, एकदा जर ही सुटले तर मग बिडाला कोण वाचू शकत नाही र बाबा. मग लय हाल बेकार होणार आहे जिल्ह्याची. हा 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 हा. आमचं मस्सा जोग बी म्हणलं नाही की काल सुप्रियाताईला बी म्हणलं की सुप्रियाताई ह्याच्यातलं जर कोणी सुटलं मस्सा जोगचा माणसाचं काही बी खरं नाही. काय करावं, अरे हे रावणराज झाले. कशाचं लोकशाही, कशाचं काय, इथं नुसती ठोकशाही आपल्या बीड जिल्ह्यात. हा, आणि पुन्हा म्हणतात वरून बीडचा बिहार केला, परळीचा तालिबान केला, बीडाचं नाव बदनाम उलाले. अरे बदनाम कोणामुळे उलाले? बदनाम तुमच्यामुळेच उलाले, बदनाम तुमच्यासारख्या लोकांमुळेच उलाले. अरे काय खरं सांगायचं, हे बघ माझा तर आत्मा भटकूल आलाय बघ, माझा आत्मा भटकूल आलाय, भटकूल आलाय, भटकूल आलाय. हा, आणि माझा आत्मा भटकणारच होय. कारण कसं आहे माहिती का, आपल्याला कोणी वालच नाही राव. मी तुला खोटं कशाला सांगू? अरे कुठे गेला रे महादेव? अरे आलास का? हा इथंच फिरून आलतास का? पृथ्वीवर जाऊन का? अरे आत्ताच विलासराव विचारू गोपीनाथराव विचार, महादेव दिसणं संतोष कुणाला बोलला? मी म्हणलं मी म्हणलं मला दिसला नाही महादेव. हा बरं महादेव, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू आणि म्या यांच्या माग असं लागायचं, असं लागायचं. हे जे गुंड आहेत ना, या गुंडांना फाशी झाली पाहिजे. अरे अरे मला सांग, हे महाराष्ट्राचं सरकार त्या सावंताचं पोरग बँकॉकला चाललं तर अर्ध्यातून विमान बोलवलं अमित शाह साहेबांनी. <laughs> ऐकलास का राव? अरे त्याला सावंताचं लेकरू सापडते राव, सावंताचं लेकरू सापडते आणि कृष्ण आंधळी कुकरू नाही सापडत. <laughs> अवघड आहे बाबा महाराष्ट्राच्या सरकारचं. लय भारी राव, लय भारी राव. पण मी तुला एक सांगू का महादेव, मला कळून चुकलंय की आता गुन्हेगारांना माफी नाही.
आता गुन्हेगारांना माफी नाही. पण मला एक कळलं गेले राव महादेव, एवढं होलं बघ, आपलं धनुभाऊ काय राजीनामा देणं गेले बघ. लय गडी बहादर, लय गडी बहादर. होय होय. अरे काय सांगा तुला, ती दमनियात हात धुवून मागा लागली, रोज राजीनामा दे, राजीनामा दे, राजीनामा दे. यो आपला धनुभाऊ लय भारी बर का महादेव. आणि हे बघ महादेव, तो काय बी काळजी करू नको. आता सुप्रियाताईंनी तुला साथ द्यायचं ठरवलंय आणि सुप्रियाताईंनी तुझ्या घरी येऊन अरे एस पी साहेबाला फोन लावला राव. अरे कोणता नेता आहे आजच्या काळामध्ये मला सांगा, एका गरीबाच्या घरी येऊन एस पी साहेबाला बोलल्या, काय झालं त्यांच्या तपासाच? आ आता एस पी साहेब बी आता फार माग लागलेत हात धुवून, तुझ्या खुनाचा तपासाचा छडा लागणार, शंभर टक्के लागणार महादेव, तू काळजी करू नको म्हणजे नको. शंभर टक्के तपास होणार म्हणजे होणारच आहे, काय बी काळजी करायची नाही. आणि कसं आहे माहिती का, ही लोकशाही आहे, इथं थोडं लोकांना बी सांभाळून चालावं लागतंय. असं आता कसं आहे माहिती का, अरे राजकारण आहे सगळं, एकमेकाला भेटणं, सिटिंग विटिंग मीटिंग, लय भारी कार्यक्रम आहे राव, तुला काय माहिती, लय भारी कार्यक्रम आहे. अरे माझ्या गावच्या लोकांनी तर आता वेगळं सांगितलं, काय म्हण माझं चारित्र्य हाणून कोण बाई बाई तयार ठेवली होती म्हण कळंबला, आणि मला म्हणे केसला न्यायची ऐवजी कळंबलाच घेऊन चालले होते म्हणे. गाववाल्यांच्या आलं लक्षात, गाववाल्यांनी केला पाठलाग. आता मी तर मरून पडलो त्यांच्या जीपामध्ये, मला काय समजलं, पण माझा आत्मा सगळं बघू लागलं. हो, आणि तुला का सांगतो, हे लोक खून पचवायला काय करतील काय बी सांगता येत नाही. हा, माझं चारित्र्य शिंतोडे उडवण्यापेक्षा अरे स्वतःच चारित्र्य बघा जरा, तुम्ही किती चारित्र्यवान आहात. हा, लोकांचं चारित्र्य हनन करून मला माझ्या खुनाला वेगळं देण्याचा प्रयत्न केलाय. महाराष्ट्रातली चौदा करोड जनता यांना माफ करणार नाही, नाही माफ करणार यांना. कारण अरे माझ्या चारित्र्यावर शितोडे, हा अठरा पारितोषिक आणले मासा जोगला म्या. हा, अरे कोणी बी उगले दाखव आपल्याला आपल्या चारित्र्याला. हा, संतोष देशमुख समद बघुला नाही, अन्याय होणार नाही. मस्साजोगकरांनो, बीडकरांनो, परळीकरांनो, आपल्याला न्याय मिळणार म्हणजे मिळणार राव, शंभर टक्के, शंभर टक्के न्याय मिळणार. आज जरी देवेंद्र भाऊ बोलत नसले तरी देवेंद्र भाऊ काय करायचं हे आतून सगळं माहिती आहे. हा, पण आता एक बघा, अजित दादा बी हातबल झाल्यासारखं वाटले, त्यांना बी आता काही कळलं गेले. इकडे धनंजय मुंडेचा राजीनामा मागाव आणि सगळ्यात मोठा बाम टाकला बावनकुळेनं.
वा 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 बावनकुळे, तुम्हाला तर भेटून लय आनंद झाला बघा. बावनकुळे, तुम्हाला कसलं पारितोषिक देऊ सांगा. बावनकुळे तुम्ही राव काहीच करत नाही, बावन्न जणांचा पुरदा बुरका फाडला तुम्ही. आहा, तुम्ही चक्क सांगितलं की सुरेश धस आणि म्यान धनंजय मुंडे साडेचार तास मीटिंग केली. आबा बा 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 काय काय खाल्लं मीटिंग मध्ये, व्हेज मंचुरियन हा का पनीर टिक्का हा का बदामाचा शिरा. आ आहा बावनकुळे, मला माहिती तुम्हाला बदामाचा शिरा आवडते. लय भारी हाव बघा तुम्ही बावनकुळे. पण तुम्हाला खरं सांगू बावनकुळे, अहो तुम्हीच खरं धसाला उघडं पाडलं. हा आता धस काय म्हणते म्हणे, मी अर्धाच तास बोललो आणि तुम्ही म्हणलो एकदा, त्यांनी तर म्हणले मी दोनदा भेटलो. काय झालं का, स्वतःच भांड स्वतःच पडून घेतला. पण बावनकुळे तुम्हाला जरांगेने अभिनंदन केले. हो मला म्हणली हे बघ संतोष म्हणले आपल्याला बावनकुळेचं अभिनंदन करायचं, काय बी असो राव गडी बहादर आहे म्हणले. हा बराबर गेम केला म्हणले धसा. हा हो हो, कारण कसं आहे म्हणले हे बिंग महिन्यापासून चाललंय, पुढं कोण फाडाव कोण फाडाव. फडणवीस साहेब म्हणले फळ बावनकुळे म्हणले तुम्ही फाडा, धनंजय म्हणले बळ बावनकुळे तुम्ही फाडा. बावनकुळेनं हल्ला हातोडा फोडून टाकला धसाचा. हा हा मला समजा माहिती तर काय चाललंय राजकारण महाराष्ट्रामध्ये. पण बावनकुळे काय बी म्हणणार, तुम्हाला मार्क दिलेच पाहिजे, तुम्हाला मार्क दिलेच पाहिजे. मी स्वर्गातून तुम्हाला आशीर्वाद देऊ लागलो बावनकुळे. अहो तुमचं जरी आता प्रदेशाचं पद गेलं ना, तुम्हाला मोठं पद मिळणार आहे. हा तुमचा लय मान वाढणार आहे. म्हणून बावनकुळे तुम्हाला आता काय सांगावं राव, तुम्हाला बावन्न वेळा जरी नमस्कार केला ना तर तुम्ही जे धसाचा बुरखा पाडला त्याचं मला लय आनंद झाला. हा लय गोड वाटलं मला. कारण कसं आहे माहिती का, हे खरं काही लोक खोटं तोंडावर एक बोलतीयेत, माग एक बोलतीयेत, परिवाराला एक बोलतीयेत, जरांगेच्या कानात जाऊन बोलतीयेत. जरांगेने विश्वास ठेवला राव. हो कोणावर? धसावर. जरांगेने विश्वास ठेवून सुद्धा धसांनी बघा काय केलं आणि उगाचच मीटिंग काय केली. आणि धस तुमचं बी चुकले बघा, तुम्ही काय बी म्हणा, तुम्ही बी हटायला नको होत, तुम्ही बी हटायला नको होत धनंजय मुंडेला. आणि त्याच्यामुळं काय झाले, सगळ्या लोकात संभ्रम निर्माण झाला. हे खरंच तुमचं आणि त्यांचं काय, खरंच तुमचं आणि त्याचं काय. आता कसं आहे, काही लोक बोलतेत, काही लोक बोलत नाहीत, पण मनातून लोकांच्या मनातून उतरलंय. आता तुम्ही किती बी बुरके पाडा, तुम्ही किती बी आरोप करा, सगळ्यांना सगळ्यांना माहीत झालंय की धस म्हणजे मॅनेज फॅक्टरी. आता खरं सांगू, धनुभाऊ, मी आहे गोपीनाथराव मुंडेचा कार्यकर्ता. गोपीनाथराव मुंडे बी आहेत बघा, बघू लागलेत माझ्याकडे. आणि गोपीनाथरावला मी कालच म्हणलो, गोपीनाथराव मी तुमचा बूथ प्रमुख, पंचवीस वर्षापासून तुमचा कार्यकर्ता, भाजपाचा एकनिष्ठ कार्यकर्ता. अहो पण ते साधं तुमचं बावनकुळं माझं घरी साधा फोन बी केला नाही सत्तर दिवसात की काय चाललंय परिवाराचं, कसं काय झालं. हा बरं गोपीनाथराव, तुम्ही तरी धनुभाऊला सांगा की धनुभाऊ आम्ही म्हणणार नाही तुम्ही मारलं, आम्ही म्हणणार नाही की तुम्ही मारलं, आणि तुम्ही नाहीच मारू शकत मला माहिती, कारण हे पहा कार्यकर्त्या पुढे तुम्ही बी काही करू शकत नाही. आणि मग हातबल झाला तुम्ही बी, तुम्हाला बी कळलं रोज उठून राजीनामा द्यावा का न द्यावा, राजीनामा द्यावा का न द्यावा. आता राजीनामा द्यावं तर पुन्हा घडी बसणं लय अवघड, बरोबर आहे का नाही गोपीनाथराव? हा मी अक्षी खरं बोलतो बरं का गोपीनाथराव. धनुभाऊला माझं सांगणं, धनुभाऊ खरंच तुम्ही नैतिकता म्हणून का नाही राजीनामा द्यायला पाहिजे. तुम्ही आता जरी चौदा करोड जनतेचं मतदान घेतलं ना, त्यातली तेरा करोड जनता म्हणणार की धनुभाऊने राजीनामा दिला पाहिजे. हा ह्याच्यावर मतदान व्हावं लोकशाही पद्धतीने. हा आणि मशीनवर नाही बरं का, चिठ्ठ्या टाकून बॅलेट पेपरवर. हा कारण मशीनचा काही भरोसा नाही राव तुम्हाला लोकांचा. तुम्ही लोक काय काय गडबड करून ठेवताल त्या मशीन मध्ये, काय सांगता येत नाही राव. लय अवघड कार्यक्रम आहे. बटन इकडं दाबलं की मतदान जाते दुसरीकडेच. हो, असं लोक म्हणतात, मला तरी काय माहिती. स्वर्गात बी मला सकाळी विलासराव विचारू लागते, गोपीनाथराव विचारू लागते, बाळासाहेब ठाकरे विचारू लागते, अरे काय संतोष म्हणले तू भूतप्रमुख होतास म्हणले, अशी गडबड होती का रे म्हणले मशीन मध्ये? मी म्हणलं मी आता काय सांगा बघा म्हणलं, विधानसभेला जे बहुमत मिळालं ना, आता लोक बी शंका घेऊन आलेत म्हणले, कारण लोकसभेला ह्यांची वाट लागली म्हणले, आणि विधानसभेला कसं काय असं झालं, म्हणून महिना दोन महिने निवडणुका लांबवल्या का असं मला लोक स्वर्गात विचारू लागले. आता कसं मित्रांनो, मला वाटतंय लई बोलाव तुम्हाला, लई बोलाव तुम्हाला वाटतंय, पण आता कसं आहे माहिती का, वातावरण सगळं असं खराब झालंय. राजकारणाबद्दल लोकांच्या मनात चांगली भावना नाही आता. हा, तरुण पिढी म्हणती हे खड्ड्यात गेलं मेलं राजकारण, काय करायचं आम्हाला. आणि बघा माझ्यासारख्या सरपंचाला जर संभाजी महाराजासारखं निर्घृणपणे मारलं असेल, आता या बघा त्या छावा सिनेमा लागलाय आणि त्या छावा सिनेमातलं बघून तुमच्या डोळ्यात पाणी आलं का नाही? अरे पण तुमच्या डोळ्यात पाणी आलं सिनेमा बघून, म्या तर भोगले, म्या बी काल छावा बघितला. हा बघा, अहो तसं बेकार हाल केलं हो माझं बी, माझं बी तसं बेकार हाल केलं हो. काय सांगावं तुम्हाला, मला लई तडपू तडपू मारलं या लोकांनी. तुम्ही सिनेमात रडला राव, माझं कुटुंब किती रडत असेल. हा, थोडा विचार करा. महाराष्ट्रातली चौदा करोड जनता माझ्या पाठीशी आहे उभं. अरे धस साहेब, अरे वा वा, राम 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 राम. धस साहेब, धस साहेब, का केलं बरं असतं तुम्ही असं का केलं? तुम्ही का भेटलो बरं? तुम्ही भेटायला नको होते. तुम्ही नसल मॅनेज झाले, तुम्ही नसल पैसे खाल्ले, तुम्ही नसल काही कामं घेतली, तुम्ही काही राजकीय सेटलमेंट केलंय का? हा, खरं खरं सांगा धस साहेब, तुमचं काही राजकारणाचं वजन वाढणार आहे का? तुम्हाला काही आर्थिक फायदा झालाय का? किती खोके आले लोक विचारू राहिले. धस साहेब, ही लोकांच्या मनामध्ये शंका आली तुम्ही भेटल्यामुळे. तुम्ही जर भेटलो नसतो ना धस साहेब, काय बी लोकांच्या मनात शंका नव्हती. अहो, महाराष्ट्रातल्या चौदा करोड जनतेचा तुम्ही हिरो झाला होता धस साहेब, हिरो. आता तुमच्या बोलण्याचं वजन शंभर टक्क्यातलं पाच टक्के बी राहील नाही राव. लोक म्हणतात राव, मला काय माहिती, स्वर्गापर्यंत मला आवाज ऐकू येतोय की दस मॅनेज होते, दस मॅनेज होते, दस मॅनेज होते. आता खरंच तुम्ही एकदा आता कसं कसं आता मला सांगा, ताकाला जर भांडं लपवून आणि जो बूंद से गई वो हौद से नाही आती धस साहेब. गेलं ते सगळं. आता तुम्ही जे काही वा रान पेटवलं, माझं वर्णन, माझ्या मौतीचं वर्णन सभागृहात तुम्ही असं केलं की अंगावर काटा आला राव माझ्या सुद्धा, लोकांच्या तर आलाच आला. पण धस साहेब, खरं खरं सांगू, जे घडतंय ते लय वाईट घडतंय. तुम्हाला माझी शपथ आहे धस साहेब, नका मॅनेज हो, नका भेटू, नका तुमचं स्वार्थ साधू. अहो, आयुष्यात एक तर हे चांगलं काम करा. जसा आवाज तुम्ही उठवला शेवटपर्यंत आवाज टिकून धरा, जोपर्यंत माझ्या मारेकऱ्यांना फाशी होत नाही. माझ्या दिवशी धस साहेब, माझा आत्मा अजून बी तुमच्या घराच्या जवळ कावळ्याच्या रूपानं गिरट्या घालला नाही. बघा, तुम्हाला कावळा दिसला की तुम्हाला समजायचं संतोष देशमुख फिरला नाही. आणि बघा बघा बरं का धस साहेब, तुम्ही मॅनेज होऊ नका, माझी शपथ आहे तुम्हाला. तुम्हीच आवाज उचललाय तर शेवट बी तुम्हीच करा. या लोकांना फासावर बी चढवण्याचं काम तुम्हीच करा. आणि एक बघा धस साहेब, काही बी करा, हात जोडून विनंती, जरांगे साहेबासारखा माणूस तुमच्या पाठीशी उभा हरवली का हो, किती भाग्यवान आहोत तुम्ही धस साहेब. मग मला सांगा, जरांगेचा बी तुमच्यावरला विश्वास उडालाय आता, खरंय का नाही? हो, म्हणून मी जरांगे साहेबाला बी मी सांगतो, जरांगे साहेब शेवटी कसं आहे माहिती का, माणसाच्या हातून चुका होत राहतात, पण आता शेवटी कसं झालंय, लई बोला वाटेल तुम्हाला, लई बोला वाटेल, मग काय बोला हा माझ्यासमोर बी प्रश्न पडलाय मित्रांनो. आता पुन्हा कधी भेटू आपण, लवकरच भेटू बरं का.
आणि आता एक माझं मुख्यमंत्र्याला विनंती आहे, मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा साहेब, दोघाला बी हात जोडून विनंती राव लेका हो, हात जोडून विनंती आहे, नका राजकारण करू, नका कुण्या गुन्हेगारांना पाठीशी घालू. अहो मला सांगा, माझ्या आत्म्याला शांती जर पाहिजे असली मुंडे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा साहेब, तर तुम्हाला एकच विनंती आहे, तुम्ही तुमच्या गुन्हेगारांना पाठीशी घालू नका. अहो मला सांगा, फडणवीस साहेबाला सगळं माहिती, रोजच्या रोज फडणवीसांना रिपोर्ट चाललेत म्हणून मला समजलं, रोजच्या रोज अजितदादाला रिपोर्ट चाललेत. अहो मला सांगा, हे राजकारणी काय हा लहान आहेत का? फार मोठी माणसं आहेत. या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, बघा बाबांनो, तुम्ही एक हे चांगलं काम करा आयुष्यात, पुन्हा पाच वर्ष तुम्ही इथं काय बी गोंधळ घाला, काय बी करा, योजनांचा कसा बट्ट्याबोळ वाजवायचा वाजवा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एक चांगलं काम तुमच्या हाताने करा, तुमच्या हाताने एक चांगलं काम होऊ द्या. संतोष देशमुख आणि महादेव मुंडेच्या आत्म्याला जर शांती पाहिजे असेल त्या गुन्हेगारांना फासाच्या तख्तापर्यंत पोहोचवा. फडणवीस साहेब, आम्हाला माहिती आहे तुम्ही फार हुशार आहात, तुम्ही ज्ञानी आहात, तुम्ही वकील आहात. अजितदादा, मला बी माहिती तुमचा स्वभाव तडकाफडकी आहे, तुम्ही बी लई दिलदार आहात, तुम्ही दिलदारपणा एवढा दाखविताव की आता काय सांगावं, तुम्ही बी हातबल झालेला आम्ही बघू लागलो, आम्ही बघू लागलो डोळ्यांना, तुम्ही बी हातबल झाला, तुम्हाला मोप राजीनामा घ्यायचा आहे. तुम्ही त्यांना नीतिमत्ता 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 लई कुळू कुळू सांगितले, पण नाही फरक पडायला कोणावर. याच्यातून काय होणार आहे माहिती का? याच्यातून सरकारबद्दल लोकांच्या मनामध्ये आता प्रेम राहणार नाही. तुम्ही किती जरी जाहिरातीवर खर्च केला पण लोक म्हणणार कशाचं सरकार आणि कशाचं काय. बघा, ह्याच्यात सरकारची बी इज्जत पणाला लागली. म्हणून फडणवीस साहेब, अजितदादा दोघाला बी संतोष देशमुख हात जोडून विनंती करतोय की बाबांनो, ह्याच्यात राजकारण करू नका, धसांनो तुम्ही मॅनेज होऊ नका, सुप्रियाताई तुम्ही आवाज कमी करू नका आणि दमाने ताई तुम्ही पिच्छा सोडू नका, जरांगे दादा तुम्ही पाठीशी उभं राहा, तुम्ही तुमचा आवाज बुलंद ठेवा.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.